मित्रांनो आणि भावांनो, मी हा व्हिडिओ पाहिला, खूप हसलो. त्यातल्या त्यात यातले कमेंट्स फनीच आहेत आणि आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण पण हसाल. नाव मोठे आणि लक्षण खोटे काय असते ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळेलच. म्हणजे एखाद्या व्यक्तीचे नाव मोठे आहे, वागणे, बोलणे आणि त्याचे काम जर बरोबर नसेल तर त्याच्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी नक्की घडतात. सलाम आहे त्या पत्रकार भाऊला ज्यांनी ही फुटेज घेतली, त्यातल्या त्यात प्रश्न विचारण्याची हिंमत केली. हा व्हिडिओ पहा आधी.
किती वेळ तुम्ही रम्मी खेळत होता सर? नेमकी सर, रम्मी किती वेळ खेळला नाही?
मी हॅपी आहे.
तुम्ही बावीस मिनिटं विधिमंडळात रम्मी खेळत होता असा आरोप होतो सर. सर, बावीस किती वेळ तुम्ही रम्मी खेळत होता सर नेमकी? सर, रम्मी किती वेळ खेळला?
मी हॅपी आहे.
तुम्ही बावीस मिनिटं विधिमंडळात रम्मी खेळत होता असा आरोप होतो सर. सर, बावीस किती वेळ तुम्ही रम्मी खेळत होता सर नेमकी? सर, रम्मी किती वेळ खेळला?
सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला. तर मित्रांनो, या भाऊनं जे काम केलेलं आहे ते आत्तापर्यंत कोणत्याच पत्रकारांनी एवढ्या हिमतीनं काम केलेलं नाही. पाहत आहात तुम्ही, हा व्हिडिओ पाहिलेलाच आहे. तर मित्रांनो, भारताचे चौथे स्तंभ, लोकशाहीचे चौथे स्तंभ काय म्हणतात ते या भावाने दाखवून दिले आहे अख्ख्या महाराष्ट्राला. मित्रांनो, भारताच्या लोकशाहीचे जे चार स्तंभ आहेत त्यातील पहिला कायदेमंडळ, त्यानंतर कार्यकारी मंडळ, त्यानंतर न्यायपालिका व त्यानंतर माध्यमे म्हणजे मीडिया काय असते ते या भाऊनं दाखवून दिलेलं आहे.